हा आई.
सांगत आहे ना घालायला.
हिला झालं चालू रडायला. हिला
मग मला बरं दर टायमाला तुम्ही असेच करता.
काय केलं काय केलं काय
अगं तू अगं तू रडतेस कशाला प्रतिभा?
मी नाही इशू करत आई, समजले?
आता हे बघ, हे बघ, तू अशी शक खात जाऊ नको प्रतिभा.
तुम्ही मला बोलू नका. आई मला तुम्ही बोलायला लावू नका. हा वेदांत, हो चला तयारी करा, केक कापायचा सात वाजता.
तयारी माझी झाली, मी हेच कपडे घालणार आहे. मी काय नवरदेव बनून नाही येणार आहे कोट बीट घालून.
बघितलं आई?
अरे घाल ना कपडे नवीन, आज तुझी Anniversary आहे ना.
अरे पण आता हे काय, मग ह्याला काय झालं, ह्या कपड्यांना काय झालंय?
ह्या कपड्यांना काय झालं म्हणजे काय कपडे नाही तुझ्याकडं?
हेच कपडे घालणार कारण तिने माझ्या डोक्याची आई झेड केलेली बस.
अरे तू नेहमी तुझ्या डोक्याची आई झड करतो, तू नाही तुझ्या डोक्याची आई झड करत.
मला नाही बोलत तुम्ही, मला नाही बोलत, नाही रागाने बोलत नाही काय गोष्टी.
काय बोललो काय काय काल
आई बोलतात का नाही तेवढं?
मग
मग आईलाच विचारा, तरी मी ऐकून घेते, एक शब्द पुढे बोलत नाही. मग तो राग मी माझ्या मनात ठेवते, मला जसं वाटेल तसं बोलणार.
आता आई काय आला माहिती आहे, शुक्रवारी काय सीन झाला. शुक्रवारी मी गेलो मित्रांबरोबर पिक्चर बघायला रात्री दहा वाजता, भूलभुलैया पिक्चर.
हा हा हा
हिला सांगून गेलो, हिला घेऊन जाणार होतो पण वेदांत झोपला होता. मी परत उठला वेदांत किरकिर करेल म्हणून हिला बोललो मीच जातो.
हा बरोबर आहे.
आणि आम्ही चार पाच मित्र होतो सगळे.
हा
हिला बोललो मी चाललो पिक्चर बघायला. गेलो मी घरी आलो रात्री एक वाजता. एक वाजता आलो आणि हिला मी बोललो की उद्या शनिवार आहे तर उद्या आपण फिरायला जाऊया.
हा हा
रविवारी जायला मिळणार नाही कारण रविवारी आम्हाला भाऊजींना बघायला जायचं मुंबईला.
हा
हा असं बोललो. बरं हिला काय झालं हो हो करायला नाही काय
नाही नाही काय नेहमी
तू काय ग नेहमी अशीच करतेस प्रतिभा?
नाही ते जाऊ दे ते जाऊ दे ऐक.
नाही. मला तुमच्या समोर फोन नाही केला, फोन नाही केला तिथे मला बोलतो येते का, मग कशाला
थांब थांब, तो काय बोलतो थांब. हा
हा मग माझ्या मित्राची एक बायको होती,
फोन करायचा मला?
हा
ते दोघं कपल होते. मी बोललो अरे वा ही पण आले, मी प्रतिभाला फोन करतो.
हा
मग प्रतिभाला फोन केला मी, येते काय ग प्रतिभा? नंतर मग प्रतिभा बोलली वेदांत झोपलाय, वेदांत झोपलाय बोलला. मी बोललो ठीक आहे वेदांत झोपलाय तर राहू दे, मग नको येऊ तू. मी एवढं पण हे केलं कारण तो जागा असता तर तुम्ही सांभाळला असता.
हा बरोबर आहे. हा सांभाळला असता.
हा झोपेतून उठून किरकिर करेल.
हा किरकिर करतो.
हिला मी काय बोललो की उद्या आपण शनिवारी जाऊया, पूर्ण दिवस फिरूया शनिवारी, कारण रविवारी भाऊजींना बघायला जायचं आपल्याला.
हा हा बरोबर आहे.
ही बसली फुगून. हं, हं, हे काय बोललो हिचे नाटके? काय तुम्हाला बोललो नाही मी त्या दिवशी?
हा काल बोललास मला.
मी बोललो ना तुम्हाला त्या दिवशी. ते गोष्ट झाली. मी गेलो हिला Gift घ्यायला, कपडे घ्यायला गेलो हिला. हिचा मेसेज, मी रात्री एक तास फिरतोय हिला कपडे हिला.
मला काही कपडे घ्यायची गरज नाही आहे, मला घेऊ नका कपडे, असं मी परत त्याला देऊन आलो मग ते कपडे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही अशी
त्यांना
तू तू अशी नेहमी नेहमी नाटकं नाही
नाटके करते. मग
नेहमी नाही मी बोले,
करायची.
मी मित्रांबरोबर गेलो तर काय झालं सांग?
पण मी साडी घात घेतली ना, तुम्ही बोलले ना ही साडी घाल.
तसं नाही बोलत आहे मी, मी
अगं ए प्रतिभा,
नाही नाही नाही
मित्रांबरोबर फिरायला गेलो तर काय झालं?
नाही, तुम्हाला मला बोलायचं तर बोला बोला.
प्रतिभा,
हिला काय बोलू?
ए प्रतिभा, हे बघ,
दरवेळेस मला एवढा अंगावर माझ्या ओरडतात तर मी ऐकून घेते.
चल काय नाही ओरडत,
हा मग जाऊ
अगं ते नाही ते
गप बस,
दे.
नाही, हे बघ, तू लय गलत करतेस हा.
काय पण.
हे बघ, माझा पोरगा मी बाजूला घेत, मला सांगितलं आहे मी मित्र,
मग
मला सांगा.
ऐक ऐक, मित्रांबरोबर मी पिक्चरला जातोय.
तू ऐकून घ्यायला शिक पहिला.
मी म्हणली, ठीक आहे, कितीचा शो आहे रे? बोलतो आई तीन तास लागतील पिक्चरला.
हा
आणि नंतर आपण तिकडे हा गेला आणि आपण तिकडे गेलो ब्लाऊज वाली कटाय.
हा मग मला फोन का केला मग?
हा तुला फोन, ऐक, तुला फोन,
तुला फोन का केला म्हणजे?
मला विचारलं तू येतेस का, मग कशाला उगाचच बोलायचं.
अगं मग अगं मग त्यांनी बघितलं मित्राची बायको सांगितली आहे.
तेव्हा मी बघितलं मित्राची बायको आहे म्हणून मी तुला फोन केला की त्याची बायको आहे तर तू पण चल.
मग जाऊन दे.
मग तू मला सांगितलं ह्यांचा फोन होता, हे मला बोलवतात म्हणून.
मग बोलली ना
काय बोलली?
सांगितलं नाही रे.
तुझ्या समोर तर बोलली मी, इथे ब्लाऊज वालीकडे आली, वेदान उठेल, हे पण एवढं बोलली तरी तुम्ही ऐक.
हा पण अशी नाही बोललीस की ते बोलले काय येते का म्हणून?
मग तेच फोन करणार ना आई मला.
अरे पण तू आईला सांगितलं का की त्यांनी मला बोलवले पिक्चर बघायला?
मग बोलली, हा, मग नाही बोलली ना.
नाही बोलली, मला माहित आहे ना, मग कशाला बोलू, नाही जाणार तर कशाला बोलू.
मग हिला मी Gift घ्यायला एक तास घराघरा फिरतोय.
हा बरोबर आहे. हा
हा मी बोललो चल हिला कुठला Gift घेऊ बघूया चांगला. आणि हिचा वरून मेसेज, ती तोच राग घेऊन गेले. मी शुक्रवारी पिक्चर बघायला गेलो ना, तेच घेऊन बसले. तुम्ही का गेला, तुम्ही गेला, तुम्ही मला घेऊ. अरे तुला काय घेऊन जात नाही काय मी कधी पिक्चर बघायला?
प्रतिभा, हे बघ, असं जास्त ट्रोल करायचं नाही.
म्हणजे मी काय कुठे जाऊ पण नको का?
हा नाही नाही, पण एवढा तू ट्रोल करू नकोस हा प्रतिभा, मला हे पटत नाही.
कुठे जाऊ पण नको का एकटा? मग मग हिने माझा मूड ऑफ केला. हिच्यासाठी मी Gift घेतला मस्तपैकी महागातला एकदम. मला घेऊ नका, मला काय गरज नाही. हिला बोलतो तुझी कंबरची साईज मला माहिती.
नाहीच, मी जीन्स नाही वापरत तर मला साईज नाही माहिती आई.
अरे हे काय ठीक आहे, ते साईज नको सांगू, पण तू तुला मी बोलते मला नको, मला काय Gift नको, मला काय नको.
नाही मला नव्हती पाहिजे, मला नाही पाहिजे कपडे बस.
मग मी बोललो ठीक आहे.
अगं एवढा प्रेमाने नवरा सांगतोय बोलतोय, तू अशी शक खात जाऊ नकोस हा प्रतिभा.
हा.
आई मला तुम्ही बोलायला लावू नका, माझं Anniversary उगाच मूड खराब करू नका माझा.
मग हिने केला ते चालतो.
नाही तर मी काढू का कपडे, ही साडी काढते, जाऊ दे साडी साडी.
हा नाही, तुझं ते खरं आणि त्याचं खोटं.
नाही
काय कपडे घालणार, बस विषय संपला. मी तेच बोललो, हे हिचं चाललंय की दुसरे कपडे घाला दुसरे.
नाही मग बरोबर आहे, मला मी घातली
हॉलिस्टरची टी शर्ट आहे महागाची किती.
हो, चांगले आहेत कपडे.
राहू दे, पण मी बोलते ना कपडे घाला नाही.
पण आज Anniversary आहे, कपडे घालायचे
अरे आई
हा कपडे घाल
बस.
पण हे काय, हे काय वाईट कपडे आहेत?
ना.
एवढे कडक टी शर्ट आहे, पॅन्ट आहे, काय वाईट आहे?
अरे पण
हॉलिस्टर कंपनी माहिती आहे काय तुला?
एक मिनिट बोलू का?
मग
एक एक मिनिट बोलू?
नाही
काय?
मला ऐकशील?
हा बोला.
चल जाऊन घ्या. तुझा हे आहे, तुझं पण आहे, कपडे बदली कर. चल.
हिचं ऐकू दोन दोन दिवसापासून मी बोलतो ते तिने ऐकलं माझं.
तुझं नाही, माझ्या बरं ते चला, सॉरी बोल, जाऊन दे, चल.
पण जाऊ दे,
आता ती काय बोलली की अं, मला घरी जेवण बनवायला जमणार नाही.
बरोबर
मी पण ऍग्री केलं, नाही जमणार, आईची तब्येत बरी नाही, सगळेजण मस्त नटून छटून येतील, कामं नको कोणाला करायला, म्हणून मी बिर्याणी मागवली बाहेरून.
बरोबर बरं, बिर्याणी घेऊन ये. बरोबर बरोबर.
पण मी सॉरी बोलली ना, सॉरी
सॉरी बोला बस.
पण प्रतिभा तुम्हाला काल, पण तू कालपासून मला काय बोललीसच नाही तू.
बोलली ना आई. काय बोलायचं आमच्या दोघांमध्ये मॅटर, तुम्हाला काय टेन्शन देऊ आई, उगाचच हुलाहुल.
अगं पण आता हे बघ, एवढी एवढीशा गोष्टीला धरून नाही बसलं पाहिजे.
मी नाही, मी आम्ही तर नाही नाही नाही
तुला तुला कसं वाटतं सांग बघू.
तसं नाही.
जाऊ दे, तू त्यांना मध्ये घेऊ नको, त्यांचा मॅटर नाही, आपला मॅटर आहे.
हा
ते लोक आपल्या
आपला मॅटर, आमच्या
आपलं हा
फंक्शनला आले.
दोघांचा मॅटर आहे. तुम्हाला पण नाही सांगितलं मी, त्यांनी पण नाही सांगितलं. ती गोष्ट आता सांगतात ते, बरोबर ना?
हा तुला
आता सांगतात, केक कापायच्या टायमावर सांगतात तुम्ही कपडे घालायचे.
मी हिला Gift घेतला आणि नंतर मी मोबाईल मध्ये बघितलं हिचा मॅसेज, मला Gift घेऊ नका.
हा
मी खाली आलो बस स्वेटर घ्यायला
मग बरोबर आहे.
हा हा हा
तू
तुला, बोलो स्वेटर आण.
हा.
मला सांगितलंस ना.
मग मी परत देऊन आलो Gift, मी परत देऊन आलो, मला वाट नाही पाहिजे.
मी बोलले नको मला Gift, कारण की तुम्ही नाही ऐकलं.
मग कारण की काय, कारण की काय,
मग तुम्ही कपडे घालता का नाही आता ते सांगा.
अगं मला मला
आता नाही घालणार मी, मी हे कपड्यांवर गेले
नाही घालणार मग जाऊ द्या, मी पण साधी साडी घालणार.
ए
आणि मी काय कपडे नाही घेतलेत नवीन.
नाही, मग तू जुनी साडी घाल.
हा
हा, मी जुनी साडी घालते,
हा, जुनी साडी घाल.
आता हिने तरी घेतले साडी नवीन, मी घेतले नाही कपडे मला स्वतःला, मी हिला घ्यायला गेलेलो कपडे, हिने मूड ऑफ केला माझा.
जुनी साडी. मग काय करणार, जाऊ दे, मी नाही
अगं प्रतिभा तसं नाही, तू बघ
तसं. तुम्ही माझ्या आईच्या जागेवर आहे.
हे बघ मी पोराची, अगं तू आहे,
आई पोरगा पोरगा तुमचा आहे, पण सून पण तुमचीच आहे.
मग काय,
तसं नाही, त्यांचं पण ऐकलं पाहिजे, माझं पण ऐकलं पाहिजे.
अगं मला कुठं खटकतं सांग, मला कुठं खटकतं
बस. कुठं खटकतं? मग मला कशाला फोन केला?
कधी?
अरे यार मी काय,
मला फोन केला मग विचारायचं नव्हतं ना, तुम्ही सांगून गेले तेव्हा मी पण होती ना.
अगं पण
फोन केले येते का, मग कसं वाटणार?
अगं पण त्याला माहिती होतं का ते Family मेंबर येतात म्हणून सनी?
हा मला माझ्या
तसं नाही, पण कसं
मग
मित्र काय बोलले पिक्चरला चल, मी बोललो ठीक आहे आपण सहा जण आहे. नंतर बघितलं माझ्या मित्राची बायको पण आहे, म्हणून मी तुला फोन केला प्रतिभा चल तू पण.
तुला फोन केला तू येतेस काय?
जाऊ दे, तुम्हाला न्यायचं असेल तर न्या, नाही न्यायचं तर नका नेऊ.
नेतो तुला, जेव्हा घेऊन जायचं तेव्हा घेऊन जातो, रोज तुला रात्रीचा राऊंड मारून आणतो बाईक वरती, खायला पियाला सगळ्या गोष्टी देतो मी, असं नको समजू तू.
जा मग जात मग मग अजून काय पाहिजे? आम्ही लोक बडबडतो तरी तो जाऊन रात्रीचा रोंड मारून आणतो, फिरून आणतो दिवसात तीन चार वेळा तिचा बाईकवर नाही आणि कधी मग मग घरातच घरातच असते म्हणून.
मग एक रामेला बाई काम करून थकते, अख्खा दिवस घरामध्ये बसते, मग म्हणून मी असं नाही टाइम देतो पूर्ण.
तर दुसऱ्यासारखं नाही प्रतिभा, एवढा विचार कर, एवढा असं सो विचार करू नकोस लांबचा.
मग मी तर बाबा मी हेच कपड्यांवर करणार बस.
मग जाऊ दे, मी नाही करत Anniversary, जाऊ दे. ही आई मलाच बोलते दर टायमाला.
हा वा वा वा, म्हणजे हिला बोलायला नको.
अगं तसं नाही प्रतिभा, तुला बोलायचं कारण नाही, पण तुम्हाला कालच्या दोन गोष्टी सांगितल्या असतात ना, मला पण पटलं असतं.
आई मी काय बोलतो, जाऊ दे, हे कपडे बरोबर मॅच होत आहेत साडीला.
मग
हे बरोबर आहेत रे कपडे, कशाला उगाच घाल.
अगं बाई बाप, पप्पानी पण पप्पानी पण नवीन शर्ट घातला आपल्या भाषेत
नाही मग मग आता
काढू काय काढू?
आणि मला बोलतायत की बरोबर आहे तुझे कपडे. वा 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 वा.
अरे हे तर मी आज वापरलेले कपडे आहेत.
आणि मग त्यांना माहिती आहे माझ्या पोराची आणि सुनेची Anniversary आहे.
चल आता बघ, मी पण तुला काय बोललो, मी तुला काय बोललो?
मग
इस्त्री केले, मी इस्त्री केले ते.
जाऊ दे.
पण मी कपडे बिपडे काय घेतलेले नाही. मी
तुला कपडे घालायला पाहिजे, माझा मान ठेवायला पाहिजे तुला, बस.
बाय, चल जाऊ दे.
हा
तुझा आता मान ठेवला तर लोक बोलतील की बायकोचं नाही ऐकला, बायको करती धरती असते बिचारी, अर्धांगिनी असते, तिचं नाही ऐकलं आणि आईचं लगेच ऐकून
मग आईच
लगेच आहे, बरोबर.
असं होतं.
काय, आईच काय काहीच नाही.
हा मग
आई पण असते, पण दोन्ही साईडने बोलणार ना.
मग आईच काय अर्धांगी नाही आहे.
ती पण आहे, पण आता असं होईल की माझं नाही ऐकलं हिचं, हे कपडे बरोबर आहेत माझे, मी ह्याच्यावरच करणार, विषय स्टॉप, विषय संपला.
मग
हे
अरे पण काय कपडे कपडे लावले त्या तुम्ही लोकांनी.
नाही, विषय संपवायचा नाही, विषय संपवायचा नाही, मला कपडे घालायचे.
हा पहा मूड खराब केलाय का बस.
कपडे घातल्यावरच काय Anniversary होते काय? ते, ते सण होतात, बिगर कपड्याचे नाही होत.
म्हणून तर यांनी बघा नवीन नवीन साड्या घातल्यात ना.
हा नवीन कुठे साड्या घातल्यात त्या?
आम्ही नवीन नवीन साड्या घाल.
मग बहिणी आल्यात आपल्याकडे, पाहुणे आले ते काय? हा
आता ही बघ किती वर्षाची साडी आहे ती तिची.
जाऊ दे, विषय कट कर, बंद कर, चल.
तो सोनू आलाय.
अरे तुझा तरी काय चालणार रे?
हे घ्या, हे घालायचे कपडे आईकडून आलेत कपडे, मला सांगू नका.
हे काय
जर आईचा मान नाही ठेवत तर बायकोचा पण नका ठेवू, लक्षात ठेवा.
नाही, हा आई.
सांगा त्यांना घालायला.
हिचं झालं चालू रडायला.
मग बरोबर आहे, दर टायमाला तुम्ही असेच करता.
हिचं काय केलं काय केलं?
अगं पण अगं तू रडतेस कशाला प्रतिभा?
अरे एडी उलट तुझ्या चांगल्यासाठी मी तुला Gift घ्यायला
हा
पण आम्ही
गेलेलो.
मग
आम्ही बोलतो ना घाला कपडे घाला कपडे, तर असे दरवेळेस मला रडवता तुम्ही.
वा वा वा, रडवायला का तुला मारलंय कोणी?
अ आता मग रडवा.
नाही नाही, तुमचं पण मान नाही ठेवत, माझा पण नाही ठेवत. त्यांना जे मनमानी करायचे ती करू दे, मी याच्या पुढे एक शब्द पण बोलणार नाही.
मग तसंच माझा पण होतो, मी काय बोलायला जातो.
तसंच होतं ना, पण मी सॉरी बोलली ना, मेसेज दाखवू का?
हा हा सॉरी बोलली
हा नाही,
मग
प्रतिभा, पण तू सॉरी इकडे, तू सॉरी बोललीस मग मी तुझं ऐकलं नाही नंतर.
हा प्रतिभा तू सॉरी बोल.
मग ऐकलं ना, मी बोलल्यावर सगळं काही ठेवलं ना, टेटस नाही ठेवला.
हा
चार अठ्ठेचाळीस ला टेटस ठेवला सकाळी
बरं टायमिंग
अठ्ठावीस अठ्ठावीस चार अठ्ठावीस.
चार अठ्ठावीस ला टेटस ठेवला, ते पण मी बोलले म्हणून बोलतो कशाला तुझा टेटस ठेवू, तू अशी नाही तशी नाही, तू माझ्या पाठी किरकिर करते.
चार आठ काय मग किरकिर करणार मग?
मग नाही किरकिर, दोघांच्या मध्ये आम्ही असतो काय?
किरकिर केली असती मग सॉरी नसते बोलली, समजलं ना? दर टायमाला तुम्ही मला बोलू नका.
ए
मला तुझी सॉरीची अपेक्षा नाही, फक्त तू एवढंच की मित्रांवर गेलो तरी तुझी किचकिच, नाही गेलो
चल.
मग तुम्ही मला फोनच का केला? मग तेव्हा फोन नव्हता करायचा?
अरे
अरे फोन आता फोन जाऊ दे, फोन फोन तुमचा.
मग मग त्या फोनवरूनच झालं ना, फोनवरून मग तू येते का, मग कशाला करायचं?
आता ह्याला ह्याला पण माहिती नव्हतं ती Family येणार आहे म्हणून,
हा
नवरा बायको येणार ते माहिती नव्हतं मला.
माहिती नव्हतं त्याला.
मग मित्र मित्र जाणार होते ना, म्हणून तुझ्याकडे नाही बोलला असेल.
हा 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 आणि नंतर त्यांना बघितलं ना, त्यांना बघितलं ना तेव्हा हा बोलला मी माझ्या बायकोला पण फोन करतो.
हा बरोबर, बरं झालं ओळखलं तू, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नंतर मला क्लिक झालं, हिला फोन केला, अरे वेदांत झोपलाय, तरी मी हिला बोललो येते का, ही बोलली वेदांत झोपलाय, म्हणलं मग नको.
आता घालायचे की नाही कपडे ते सांगा.
मी नवीन हे काय तू आणलेस कपडे?
आईने घेतलेत कपडे,
अरे पण हे कपडे
आ फॉर्मल आहे भाय.
काय कपडे घेतले अरे कपडे हे काय पॅन्ट?
पॅन्ट आहे.
अगं बाई हे पॅन्ट हे
ते घेतलेत, आम्हाला आवडले ते कपडे घेतलेत.
अरे हे तर बाबा आदम.
अरे वा, फॉर्मल बोलतात त्याला,
हा
आमचे कपडे
फॉर्मलच.
ठीक आहे चल.
बाबा आलामचे नाही आहेत, पप्पा आलामचे आहेत.
नाही मी हेच कपडे घालणार, मी हेच कपडे घालणार,
ए
वेदांना बोलवा, वेदांत.
ए वेदान इकडे ये.
मी हेच कपडे घालणार, मला हे कपडे बेस्ट वाटतंय.
वेदाला बरोबर.
आदामचे कपडे नाही, पप्पा आदामचे कपडे घाल.
हा पप्पा पुढे घाल, पुढे घाल.
अहो न्यू न्यू प्रकारचे हे फॉर्मल कपडे आहेत, हे मला पण माहिती नव्हती, ती सुजलने मला सांगितली ही आम्हाला पॅन्ट आवडेल म्हणून मी घेतली.
त्याला नाही आवडली ना पण.
ए कपडे पहन, कपडे पहन.
नाही आवडली तर जाऊ दे त्यांना, ते उद्या जातील आणि चेंज करून आणतील त्यांना पाहिजे.
बरं चल, हे कपडे घालून दाखव बघू मला कसे दिसतात ते.
एवढी चांगली कपडे आईने घेतली तरी पण त्यांना त्यांचा इगो महत्वाचा आहे, बाकी काय नाही.
नाही नाही एवढे प्रेमाने आणले प्रतिभाने कपडे. हा जर
मग एवढा मी एवढ्या प्रेमाने भेंडी तिला चांगलं
मग
हे हा.
बोललो. शुक्रवारी मी पिक्चरला गेलो तर शनिवारी पूर्ण तुला गाव फिरवून आणेल मी, तर हिने नखरे केले तेव्हा मी नाही मी नाही.
मग त्याच्यापेक्षा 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 आपण नंतर पण जाऊ शकतो.
हा
तुझं पण पप्पा
तो आपल्या होता, ती वेळ होती म्हणून ती भांडणं झाली.
मग तेव्हा तुझा इगो कुठे होता?
आपण उद्या पण फिरू शकतो, ते काय एवढा इश्यू नका करू.
हा
हा चल इश्यू नाही करत, तूच इश्यू करतेस, तूच इश्यू करतेस आता.
आता Anniversary आहे तर कपडे घाला. मी नाही इश्यू करत आई, समजले?
हे बघ हे बघ,
तुम्ही मला बोलू नका आता, सॉरी
दोघांनी पण करू
चला
हा.
मग झगडा करण्यात काय अर्थ आहे काय सांगा बघू.
बस, आता जाऊ दे.
हे पण तसंच लावून धरतात ना.
लावून ना धरला.
मी नाही धरलं लावणार, मी नाही.
तुम्ही घालता का नाही कपडे?
मी बघतो, ट्राय करतो, ट्राय करतो. चांगले वाटले तर ठीक आहे, नाही तर मग ठेवून देतो.
जाऊ दे, नाही बोलणार मी तुमच्यासोबत मग.
हा चल घाल, दर घाल
काय
कपडे, जा घालून ये.
कपडे.
इन करा.
बघतो जरा कसे वाटले. नाही आवडले ना मी.